बारामतीत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी जाहीर. अखेर ठरलं तर बारामतीत नणंद विरुद्ध भाऊजई लढत रंगणार. Baramati loksabha मतदारसंघातून सुनेत्रा अजित पवार या उमेदवार असतील अशी घोषणा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल केली. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडूनही शनिवारी जाहीर झालेल्या यादीत बारामतीतून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांचं नाव उमेदवारी जाहीर करण्यात आलं आहे. त्यामुळे आता बारामतीत अधिकृतपणे नणंद विरुद्ध भाऊजय असा सामना रंगणार असल्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. गेले 1.5 महिने अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार याच उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत देण्यात आले होते. खुद्द सुनेत्रा पवार या गेली महिन्याभरापासून प्रचारात व्यस्त आहेत. मतदारसंघातील 6ही विधानसभा क्षेत्रात त्या प्रचार करत आहेत. त्यांच्या नावाची औपचारिक घोषणा बाकी होती, आज ती झाली. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांची उमेदवारी पक्की होती, त्यामुळे त्या गेल्या 3 महिन्यांपासूनच प्रचारात व्यस्त होत्या. बारामतीत प्रथमच पवार विरुद्ध पवार अशी लढत होणार असल्याने अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. दोन्ही बाजूंची प्रतिष्ठा इथे पणाला लागली आहे. संपूर्ण देशातील राजकीय वर्तुळाचे या लढतीकडे लक्ष आहे. बारामतीत आता नणंद विरुद्ध भाऊजय असा सामना रंगणार असून यंदाची ही निवडणूक कमालीची लक्षवेधी ठरणार आहे. राज्यासह देशाचे लक्ष या निवडणुकीकडे लागले आहे. महायुतीकडून सुनेत्रा पवार लढणार आहेत. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इंदापूरमधील माजी मंत्री हर्षवर्धन पाटील व पुरंदरचे माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांची समजूत काढली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात महत्वाची भूमिका बजावली आहे. अशाच राजकीय बातम्यांसाठी आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल या ऑप्शनवरती टच करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.